नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एखाद्या प्रकरणाचा पाठपुरावा करायचा म्हटलं तर तुम्हाला थोडेसे कष्ट घ्यावेच लागतील. पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावरती मुळशी तालुक्यातलं धडवली नावाचं गाव आहे, ज्या गावामधल्या शेतकऱ्यांना मनोरमा खेडकर, ज्या pooja khedkar यांच्या आई आहेत, त्यांनी धमकावल्याचा तो व्हिडिओ जो तुम्ही आता बघितलाच आहे, तर तो व्हिडिओ ज्या गावातल्या शेतकऱ्यांना त्यांनी धमकावलं म्हणून व्हायरल झाला आणि ते दिसतंय की त्यांच्या हातामध्ये बंदूक आहे. मी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख यांना विचारलं की तुम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल करत आहात का, तर त्यांनी हो म्हणून मेसेज केलाय. आणि ते हे पण शोधतायत की पण मनोरमा खेडकर यांच्याकडचं जे पिस्तूल आहे, जे काही असेल ते, त्याला परवाना आहे की नाही. पण मुळात ज्या शेतकऱ्यांच्या संदर्भातला हा विषय आहे तर त्या शेतकऱ्यांना शोधायला पाहिजे. म्हणून आम्ही हे आडवळणी असलेले ह्या धडवली जे गाव आहे त्या गावाकडं आलेलो आहोत. आणि मी पुन्हा म्हणालो की एखाद्या प्रकरणाचा पाठपुरावा करायचा असेल, पिच्छा करायचा असेल तर तुम्हाला ग्राउंड रिपोर्टिंगच करावी लागते, त्याला काही पर्याय नसतो. त्यासाठी तिथपर्यंत पोहोचावं लागतं. थोडंसं आडवळणी आहे, कच्च्या रस्त्याने एक दीड दोन किलोमीटरचा आम्हाला प्रवास करत जावं लागणार आहे चालत चालत. पण ते सगळं प्रकरण जे काय आहे ते आम्ही शोधून काढूच, शोधून काढू की एवढं धाडस येतं कुठून की तुमच्या हातामध्ये पिस्टल आहे, तुम्ही महिला बाउन्सर्स घेऊन येताय, पुरुष बाउन्सर्स आहेत, त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करता, हातात बंदूक घेऊन मनोरमा खेडकर ह्या शेतकऱ्यांना धमकावतायत. ते शेतकरी तिकडे आहेत, आपण जाऊया, जाणून घेऊ काय नेमकं सगळं हे प्रकरण आहे. बरं, कायद्याची दुसरी बाजू असू शकते, जोपर्यंत खेडकर कुटुंब स्वतः समोर पुढे येऊन बोलणार नाही तोपर्यंत त्यांची बाजू काही आमच्यापर्यंत येणार नाही. त्यांना असं वाटू शकतं की ही सगळी एकांगी पद्धतीची गोष्ट आहे, कारण त्यांनी जमीन घेतलेली असू शकते, त्याच्या पोझिशनचा इश्यू असू शकतो, जो काय असेल ते असेल, पण आम्ही याचा पिच्छा करणार, हे सगळं प्रकरण मुळासकट महाराष्ट्राच्या समोर आणणार. चला, मुळशी तालुक्यातलं हे छोटंसं गाव आहे, सह्याद्रीच्या डोंगर रांगातलं. पोचतोय आम्ही त्यांच्यापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत. बघू काय प्रकरण. बाकी काय असू नसू बिबट्या जरूर असेल.
इकडं का बिबट्या नाही येते
हा काय मग?
इकडं, हरिण आहे, रानडुक्कर, ससा वगैरे असे.
हा, अच्छा, रस्ता हाच का गावाला जायला?
हा हा हाच आहे रस्ता.
अच्छा, मला एक सांग, पुण्यातल्या लोकांनी या भागात किती जमिनी घेतल्यात?
हां, जमिनी भरपूर घेतल्या तिकडं.
होय ना?
हां,
आणि ते एक जे आता व्हिडिओ व्हायरल होतोय तो कोणाचा आहे?
कुठला
हातात बंदूक घेऊन एक बाई आल्या होत्या त्या.
एवढं माहिती नाही.
तुझं काय नाव पूर्ण?
गणेश विष्णू मोरे.
मोरे.
हां,
पासलकरांची किती घर आहेत
इथं पासलकरांचं एकच घर आहे पुढे.
पुढे?
हां.
बर, चला गणेशराव भेटू.
प्रत्यक्षामध्ये जिथे ही घटना घडली ना, जे व्हिडिओमध्ये तुम्हाला असं <clears throat> खुलं मैदान दिसतं, हीच ती जागा आहे. आणि उन्हाळ्याचे दिवस होते ऑब्व्हियसली, त्यामुळं आत्ता जशी इथे स्थिती आहे की ह्या डोंगर रांगात पाऊस पडतोय, चिखल आहे सगळीकडे, वाट निसरडी झालेली आहे. आणि हा तो तरुण आहे, त्यातला एक जो तरुण होता तो या व्हिडिओमधला तो तो सांगत होता. मला हे सगळंच प्रकरण नीट समजून घ्यायचं, त्यामुळं त्या गावकऱ्यांना त्यांनी बोलवलंय. इथे झालं का ते? इथेच ते घडलं. आता नीट सगळं समजून घेऊ, फक्त त्या गावकऱ्यांना येऊ दे इथे. ते रहस्य होतं की ह्या धडवली गावामध्ये मुळशी तालुक्यात पन्नास किलोमीटर दूर अंतरावरती मनोरमा खेडकर यांनी ती जागा का विकत घेतली असेल ही ती, त्याचं कारण आहे हा सुंदर असा निसर्ग, सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहेत या. आणि बघा ना कसं छान असं वातावरण आहे इथे, पाऊस पडतोय आणि इथे कोण येणार, तुमची जी काही गुंतवणूक आहे ती तपासायला कोण येणार. सो हे कंटेनर त्यांनी इथे आणून टाकलेत. तुम्हाला जर दिसत असेल तर मनोरमा खेडकर अशा नावाचं एक कंटेनर आहे बघा इकडे, त्याच्यावर त्यांचं नाव पण आहे मनोरमा खेडकर. या सह्याद्रीच्या छान अशा डोंगर रांगातलं पाच इथे पानशेत पण आहे, इथे चार पाच अशी धरणं आहेत आणि त्या धरणाचं एक असं द्रोण असतं ना, ते द्रोण टाईपमधलं हे क्षेत्र आहे. आणि तिथं मनोरमा खेडकर यांनी ते कंटेनर आणून टाकलेत. इथे ते महादेव बांगर म्हणून आहेत, त्यांचेच सहकारी आहेत असं सांगतायत, त्यांनी पण इथे आणून ती कंटेनर टाकलेली आहेत. दोन हजार सात सालापासून एक लिटिगेशन इथे सुरू आहे या गावातल्या मंडळींची. आणि हा जो रस्ता आहे ना, आता ते आरोप करतायत पुन्हा एकदा खेडकर कुटुंबाच्या वतीनं, जोपर्यंत कुणी बोलणार नाही तोपर्यंत आम्हाला कळणार नाही त्यांची काय जी बाजू आहे ती. हा रस्ता आहे असाच जातोय आणि या रस्त्याच्या मध्यभागी खेडकर यांनी बांधकाम केलंय पक्क, आणि गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तो रस्ता त्यांनी पूर्ण अडवला. आणि हे ते तीन लोक आहेत सदग्रस्त या गावचे, की जो व्हिडिओ तुम्ही आता बघत आहात स्क्रीनवरती किंवा जो महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला, मनोरमाबाईंच्या हातामधलं ते बंदूक आहे. भाऊ तुम्हीच होते काय त्या दिवशी?
हो हो.
हा, आता ते बंदूक तरी खरं आहे का?
पिस्तूल होतं ना त्यांच्याकडे.
असं आवाज केला का हवेत?
हो. आवाज नाही केला पण पिस्तूल दाखवलं होतं.
बर, किती वाजताची घटना आहे?
एवढं नेमकं मला सांगता येणार नाही.
दुपार होती, सकाळ होती?
हां, दुपार होती तो.
दुपार होती.
हां हां.
त्या आल्या, आल्यावर काय केलं त्यांनी?
दमदाटी केली. त्यांचे पती आपले हे होते, मालक होते.
कोण?
और अजून हां.
त्यांचे मिस्टर होते? हा,
हो.
पूजाचे वडील होते?
हो.
हा, इकडे जरा तिघ जण. आता पुणे पोलिसांसाठी ही मोठी बातमी आहे की ज्या वेळेला मनोरमा खेडकर यांनी तुम्हा तिघांना बंदूक दाखवली त्यावेळेला त्यांचे मिस्टर होते
हो. त्याच्या आदल्या दिवशी.
नाही, आदल्या दिवशी ज्या दिवशी
आदल्या दिवशी.
त्याच्या आदल्या दिवशी.
भांडण झालं ना,
अच्छा,
त्या दिवशी मी एकटाच होतो माझ्या मंडळी
आदल्या दिवशी दो
नाही थांबा थांबा.
मी.
हां
अ, काय झालं, आ, जून महिना होता, एक वर्ष कंप्लीट झालं ह्या गोष्टीला.
हां
अ, आदल्या दिवशी ज्यावेळेस आले होते तेव्हा दिलीप खेडेकर, मनोरमा खेडेकर दोन गाड्या घेऊन आले होते, एक लँड क्रुझर आणि एक थार. त्याच्यामध्ये बाउन्सर वगैरे होते. आम्ही इथं अ, ते आदल्या दिवशी दोघंही नव्हतो, वडील आणि आई असतात आमच्या इथं, तर ते दोघं होते.
हां हां
त्यांना त्यांनी स- दमदाटी वगैरे केली अ, की आणि बॉन्सर वगैरे होते, त्यांनी सगळे हे प्रकार केला. मग वडिलांनी आम्हाला फोन केला की असं असं झालंय, मग आम्ही आलो.
राईट. मी आदल्या दिवशीची गोष्ट आहे.
हा, आदल्या दिवशीची गोष्ट.
त्या दिवशी बंदूक दाखवली का
त्या दिवशी नाही, त्या दिवशी बॉडीगार्ड आणले, द- वडिलांना द- धक्काबुक्की केली.
बॉडीगार्ड आणि दांडकं.
यांना?
हा, वडिलांना धक्काबुक्की केली.
हां हां.
मग आम्ही आलो.
हम्म.
आम्ही आल्याच्या नंतर अ, त्या- त्यांना त्यांचा एक इथं वॉचमॅन असतो तो, अ, हे खेडेकर म्हणूनच आहे तो पण. मी मी त्यांना फोनवर फोन केला की बाबा काय असेल ते आम्ही तिथं आल्यावर बघू, तुम्ही काय आमच्या वडिलांना धक्काबुक्की किंवा शिवीगाळ करू नका.
हम्म. त्या दिवशी आदल्या दिवशी दिलीपरावांच्या बरोबर किती होते बाउन्सर?
हा, आदल्या दिवशी अ, स- आ- आठ नऊ बाउन्सर होते, आता एवढं एक्झॅक्ट सांगता येणार नाही,
राईट, ठीक आहे. हां.
मनोरमा पण.
पण होते.
हम्म.
तर आणि त्या मनोरमा पण होत्या त्या दिवशी. तर आम्ही आलो, आल्याच्या नंतर आम्ही त्यांना थांबा म्हणत होतो, तर त्याने थांब थांबले नाही, म्हणून आम्ही त्यांना थांबवलं की बाबा विचारपूस केली काय केलं वगैरे, तर ते आमच्यावर धावून आले.
हम्म.
परत आम्ही मग कंप्लेंट द्यायला, आम्हाला हे पौड पोलीस स्टेशन पडतं, कंप्लेंट द्यायला गेलो तर आमची काही कंप्लेंट घेतली नाही.
हम्म.
पासलकर कुटुंबीय पण आमच्याबरोबर होतं.
पोलिसांनी तुमची दखल घेतली नाही
हा नाही, आमच्यावरच गुन्हे दाखल केले आमच्या सर्व कुटुंबावरती.
काय म्हणून?
आता ते आम्हाला काय ते अ, हा सांगितलं नाही, काय नाही.
त्यांनी सांगितलं दमदाटी, त्यांनीच उलट सांगितलं की आम्हाला दम देतात म्हणून.
उलट आम्ही दमदाटी केली असं खोटा आरोप केला.
हा,
नाही, पण मग तुम्हाला पोलिसांनी बोलून घेतलं का?
आम्हीच गेलेलो, तो
हो, गे गेलो आम्ही ते.
आम्हीच गेलो होतो.
प्रकार दुसऱ्या दिवशी झाला ना.
नाही, पण तुम्हाला कसं कळलं की पोलिसांनी तुमच्यावरती गुन्हे दाखल केले?
नाही नाही, गेल्यानंतर आम्ही काय
नाही नाही नाही, काय झालं, आम्ही
हम्म.
झालं, दुसऱ्या दिवशी ते आले ना, मॅडम आल्या दुसऱ्या दिवशी, त्यांनी पिस्टल वगैरे काढली आणि आधीचा पण गैरप्रकार होता.
हम्म. हम्म.
आता आम्हाला जाणं त्या दिवशी पाऊस पडलेला शक्य नव्हतं.
हम्म.
तर दुसऱ्या दिवशी त्या आल्या आणि अं, त्यांनी पिस्टल वगैरे दाखवली, दम दिला इथं सगळ्यांनाच, म्हणजे पासलकर फॅमिली पण इथं आलेली होती, सगळीच आलेले होते इथले.
हम्म. हम्म. आणि मग तुम्ही पोलिसात गेलात?
आम्ही तिसऱ्या दिवशी गेलो.
हो, आम्ही पोलिसात गेलो
हा,
हम्म.
आणि पोलिसात गेल्यानंतर त्यांना हा प्रकार सगळा सांगितला आधी.
पोलिसांना
हो, आ- आणि अगोदर आम्ही ऑनलाईन.
व्हिडिओ, हा व्हिडिओ पण दाखवला.
व्हिडिओ पण दाखवला
हो
दाखवला दाखवला
पोलिसांना?
हो
हो
तो बंदूकवाला?
हो.
हो.
त्यावेळेला सन्माननीय पी एस आय कोण होते तिथे?
जाधव सर म्हणून होते.
जाधव सर.
त्यांचं नाव आठवतं का पूर्ण?
नाव नाही सर आठवत, पण जाधव.
राईट. एक चांगले अधिकारी आहेत पुणे पोलीस ग्रामीणचे एस पी जे श्री पंकज देशमुख आहेत, त्यांना विनंती आहे की हे जे जाधव साहेब आहेत ज्यांना ह्यांनी आत्ता तो व्हिडिओ दाखवला होता त्यांना तात्काळ कारवाई का करू नये? आणि महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आता हे ऐकतच आहेत आणि विरोधी पक्षनेते पण ऐकतच आहेत, तर ते जे कोणी सन्माननीय जाधव साहेब आहेत त्यांच्यावरती तात्काळ आधी कारवाई करायला पाहिजे की नाही? म्हणजे तुम्ही गेलात, तुम्ही व्हिडिओ पण दाखवला त्यांना.
हो सर, आम हो, आणि आम्ही सगळा गैरप्रकार सांगितला.
हम्म.
इथून इथून सगळा जो गैरप्रकार झाला पिस्टलचा वगैरे, गेलो आम्ही. आणि त्याच्या अगोदर पण आदल्या दिवशी आम्ही ऑनलाईन कंप्लेंट केली होती.
हम्म.
ऑनलाईन इथूनच जागेवरून त्या त्याच दिवशी पहिला प्रकार घडला त्या दिवशी.
हम्म. हम्म.
तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो कंप्लेंट देण्यासाठी.
हम्म.
आम्हाला थोडी माहिती होती की पहिली कंप्लेंट करायला पाहिजे आपण.
हम्म.
मग आम्ही ते आमच्या बचावासाठी गेलो असता तिथं आमची काही दखल घेतली गेली नाही.
हम्म.
आम्ही गेलो तिथं तर त्या त्याच्या त्याच दिवशी त्यांनी काय केलं, उलटी तिथं गेल्यानंतर आम्हाला समजलं की आमच्यावरतीच कंप्लेंट हे करतायत, म्हणजे एफ आय आर दाखल करतायत आमच्या सर्व कुटुंबियांवरती, तीन ते चार जणांवरती एफ आय आर दाखल केली त्याच ठिकाणी.
थोडं मागे जा, वाईड अँगल. हम्म. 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 अच्छा. एक दूर अशा डोंगर रांगात आपण आहोत. सुंदर निसर्ग आहे तो. यासाठी मी पुन्हा पुन्हा दाखवतोय की इथे येऊन कोण तपासणी करणार आहे, कोणाची कुठे प्रॉपर्टी आहे, काय. किती सुंदर असा निसर्ग आहे बघा. किती धरण आहेत आजूबाजूला इथे?
आजूबाजूला सर चार ते पाच धरणं आहेत. एक वरसगाव, पलीकडे पानशेत, त्याच्या पलीकडे गुंजवणी आणि इकडे ह्या उजव्या हाताला जर गेलं तर
एक हां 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 हां.
ते
टेमघर आणि त्याच्या पलीकडे मुळशी.
आले.
आणि इतका असा द्रोण आहे, आहे की नाही?
हो
इथं त्यांनी आता ही नांगरली का जमीन?
हो.
हो, ह्या वर्षी नांगरलं.
ही खेडकरनी नांगरली.
हा, खेडकर.
ते काय झालं सर, जाणून बुजून हा वाद झाल्यानंतर त्यांनी आत्ताच एक अ, थोड्या दिवसापूर्वी हे काय केलं, जे शेत म्हणजे असं थो शेत तिथं होत नाही, गवत आहे फक्त, जनावरं चरतात.
गवत.
हम्म.
तर ते चरू नयेत जनावरं, आमची जनावरं म्हणून साठी त्यांनी ते नांगरून
ओके
नांगरून.
टाकलं.
ओके.
आणि ह्याच्या अगोदर पण त्यांनी काय केलेलं, मोकाट कुत्रे चार पाच सोडले. त्यांची खाली एक जागा आहे मेन रोडला.
मोकाट कुत्री.
हा,
हो, चार पाच कुत्रे आहेत त्यांनी सोडलेली, मोकाट
कसली कुत्री?
असे आपले फिरणार.
कुत्रे फिरणारी.
नाही, गावठी आहेत का?
आपले पाळतो हा गावठी गावठी
हा, बाहेरून
गावठी आहेत का बाहेरची विदेशी आहेत?
नाही नाही,
नाही, गावठी आहेत.
कुठनं पण गावठी आहेत.
आणि ती सोडून काय केलं?
तर ते सोडलं तर आम्ही एक वर्षापूर्वी शेळीचा व्यवसाय
शेळी पालन करायचं.
शेळी पालन होतं.
करायचो.
हा.
तर शेळी आमची एक दोन गायब झाल्या, म्हणून आम्ही शोध लावायचा प्रयत्न केला काय होते नक्की. तर एक दिवस आम्हाला एक त्याचा पुरावा मिळाला की त्यांच्या कुत्र्याने खाल्लेला. माझ्याकडे त्याचे फोटो पण आहेत आता.
बर.
तर मग तेव्हापासून आम्ही तो व्यवसाय बंदच केला.
शेळी पालन बंद केलं तुम्ही?
हो.
बंद केलं.
बंद केलं सर.
आणि दुसरी गोष्ट सर म्हणजे आमच्याकडे गाया भरपूर होत्या, प्रचंड गाया होत्या. पण ते काय करतात की त्यांचा एकच हेतू आहे की आम्ही इथून अ, त- स्थलांतरित व्हावं आणि स्थलांतरित झाल्याच्या नंतर हा पूर्ण त्यांना एरिया कॅप्चर करता येईल, त्याच्यासाठी ते आम्हाला कुठल्याही प्रत्येक गोष्टीत त्रास देतात.
हम्म.
तर आमच्या प्रचंड गाया होत्या, ते काय करतात, ते दिलीप खेडेकर आहेत ना, ते अधिकारी आहेत, आयुक्त वगैरे आम्हाला सांगायचे मी असं आहे, मी अमुक करीन तमुक करीन, अ, आणि प्रचंड धमकी वगैरे देतात.
हम्म. म्हणजे अमुक करेन म्हणजे काय करेन?
अ, तुम्हाला लोक आणून मारीन, हे करन ते करन नाही का, किंवा मग कायदा वगैरे सगळं ते प- म्हणजे
उलट टांगून मारेन का? हा.
जे मी हा
माझ्या खिशात आहे. हां.
ताकद आहे माझ्या.
लोक शंभर मुलं आणि तुम्ही काय करणार आहे
हम्म.
आणि आणि तर त्यांनी काय केलं,
असे धमकी देतात.
हम्म.
अं, ते अ, द- हे प्रत्येक वेळेस आले ना, हा चारा एवढा उंच होतो उन- आणि वाळला की काय करतात ते पेटवून देतात चारा.
हम्म.
होणार आहे.
मी कापून ठेवतो.
मग आम्ही काय करतो, आमच्या गाया असतात त्याच्यामुळे आम्ही आजूबाजूनी काही गा- चारा गोळा करून ठेवतो.
हम्म.
तो पण आमचा एक वर्षी सगळा जळून गेला अक्षरशः. ज- गायांना त्यांनी वनवा लावला, आग
जळून गेला म्हणजे?
वन आग लावल्यामुळे जळून
लावली, अख्खा डोंगर पूर्ण जळून गेला. हा, सगळा सगळा.
हा एवढा सगळा डोंगर?
आणि त्याच्यामध्ये आम्ही तयार केलेला चारा पण जळून गेला. तर हा, तर
कापून जमा करून ठेवलेलं.
हम्म.
मग म्हणलं आम्ही आता हे गायांचं करायचं काय?
हे बरं आहे तुमच्या अंगावर चांगली हे आहे, तर माझ्या अंगावर काही नाही.
हा.
आता पाऊस लागणार आहे मला इथं.
आ- आ- आम्ही अ, म्हटलं करायचं काय, अक्षरशः आम्ही ते गा- गाय गोशाळेला देऊन टाकल्या.
किती?
आता द- दोन तीन वेळा बऱ्याच देऊन टाकल्या.
आठ दहा गाय तर
हा, जास्त दिले.
हे तुम्ही काय म्हणताय की दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर
हा,
हम्म.
यांच्या त्रासामुळं
त्रासाला कंटाळून.
त्रासामुळे कंट्रोल बंद केलं, गायांचं बंद केलं.
तुम्ही शेळीपालन बंद केलं, गायांचं बंद, व्यवसाय बंद केला.
हो.
हा, बंद केलं.
मग तुम्ही हा
आणि त्यांचा तीस तिसरी स्टेप त्यांची अशी होती की आम्ही भात शेती करतोय ना,
हा, शेती पण
हा
ती पण बंद करायची, पण ती आम्ही टिकून ठेवली.
करू द्यायची. हा
पोलिसांना वेळोवेळी तक्रार दिली, तेवढं तरी तेवढ्यात तरी नशीब आमचं की
हा
होय.
तेवढं टिकून राहिले.
हा.
हे त्यांचं घर आहे. हे तुमचं घर आहे ना?
शेती करण्यासाठी पोलिसांनी सहकार्य केलं आम्हाला.
हे ते पलीकडचं.
हा, ते
हो,
हे दोन घर आमची.
पलीकडे दोनच घरं डोंगर रांगामध्ये
दोन घर. हो,
हो.
ही घरं आहेत. काय आडनाव म्हणाले?
आ- आजूबाजूला वस्ती आहेत.
तुमचं पूर्ण नाव काय?
दत्तात्रय मारुती मरगळे.
तुम्ही दोघं चुलत भाऊ आहेत काय?
विजय मारुती मरगळे.
नाही,
नाही, सख्खे भाऊ.
सख्खे भाऊ.
सख्खे भाऊ.
तुम्ही?
मारुती नागू मरगळे वडील त्यांचे.
वडील.
वडील आहेत त्यांचे.
वडील आमचे.
ओके. आणि हा किती कुटुंबांना त्रास आहे यांचा?
आमच्या
आमच्या ह्या जागा त्यांची इथं आहे ना, आमच्या जागेच्या ह्याच्यात.
किती एकर जागा आहे यांची खेडकर कुटुंबाची?
आता इथं कशी आहे सर, हा अं, दोन गट नंबर आहेत, हा थोडा लिटिगेशनचा विषय, पण गावामध्ये भरपूर जागा आहे त्यांची.
हम्म. कुणाची?
अं, दिलीप खेडेकरांची, पूजा
खेडेकर.
भरपूर म्हणजे
पूजा खेडेकरांची भरपूर जागा आहे. दडवली गावामध्ये सर्च केले तरी अं, जवळजवळ अं, तीस पस्तीस एकरच्या आसपास जागा निघन त्यांच्या कुटुंबाची, किंवा जास्तही निघन, एक अंदाजे.
हे हे गट सोडून.
हा, हे गट सोडून.
किती नवीन गोष्टी कळाल्यात बघा. ज्या दिवशी तो ती घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी दिलीप खेडकर होते इथे. पूजा, दिलीप आणि मनोरमा खेडकर यांच्या नावावरती जमीन आहे, ती फक्त ह्याच शेतकऱ्याची नाही आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांची. त्यांना काय करायचं इथं काय?
आणि असे अशी बरी बरीच कुटुंब आहेत की ती काही दबावाखाली वगैरे आहेत.
हां.
आता आम्ही थोडं बोलायचे वगैरे नाही, ते कसं ताबा मिळवायचा, म, हे करायचं.
पण त्यांना काय कर, इथं शेती तर होत नाही.
आता हे त्यांचा प्रकार आहे की ताबा मिळवण्याचा. आता कोर्टात केस चालू आहे.
नाही, पण जी गावातली शेती आहे तिथे कुठे त्यांनी भात शेती वगैरे केली का?
हां,
नाही,
काय नाही,
नाही, तसं काही नाही.
कुठंच नाही, एकही नाही.
फक्त घेऊन ठेवलेली,
हा,
घेऊन ठेवली प्रॉपर्टी.
घेऊन.
ही माय होती का त्या दिवशी?
नाही, हे काम.
नाही नाही, हे कामाला आलेले आहे.
बर बर बर. अच्छा, बरं, आता जाऊ दे. सगळ्यात महत्वाचं, त्या दिवशी काय घडलं? त्या दिवशी तर दुपारी आल्या.
हो,
हा, मग बंदूक अशी अचानकच कशी काढली त्यांनी?
त्या दिवशी मी नाही पाहिली बंदूक.
कोणी काढली बंदूक?
त्या दिवशी
नाही, दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या नाही, दुसऱ्या दिवशीच बोलतोय.
नाही आलेलो ना इथं, आम्ही सर्वजण जमलेलो.
हां.
तर काय झालं, पासलकर कुटुंबीय सगळे आलेले होते इथं.
हम्म.
तर त्यांचं असं चाललेलं की नाही का, त्यांनी अं, हे बाहेर होतं ते क्रेनने आतमध्ये टाकत होते हे क्रे कंटेनर.
हम्म. अच्छा, हे कंटेनर
हां,
तर त्यावेळेस
टाकत होते.
ते म्हणत
फक्त ते पासलकर अं, म्हणत होते की तुम्ही असं अं, कोर्टाची परवानगी घेतल्याशिवाय टाकू नका तुम्ही.
हम्म.
कायदेशीर सातबाऱ्याला
सातबाराला त्यांचं नाव आहे का?
सातबाराला लागले.
त्यांच्या थोड्याच नाव आहे, म्हणजे हे.
नाही, मग सातबाराला त्यांचं नाव असेल तर तुम्ही कोण अडवणार?
नाही नाही, आम्ही नाही.
नाही नाही, पण सर कसं आहे विषय,
हां.
पासलकरांची जागा आहे ना इथं, त्यांच्यापेक्षा जास्त जागा आहे
हम्म, ते अडवतात.
ओके.
पासलकरांची.
तर ते वाटणी झालेली नाहीये.
तर ह्यांची फक्त अं, चा हो, फोड
फोड झालेली नाही का?
हा, फोड नाही झालेली.
झालेलं नाही. तर त्यांचं म्हणणं काय आहे की एवढी जर जागा आहे तर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस एकरचा विषय जर असेल तर तुम्ही एवढ्याशा छोट्या जागेसाठी तुमच्या मनाने जिथं वाटन तिथं तुम्ही ताबा टाकू नका.
बर. हं. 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 हं.
जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही रिस्तर कोर्टाकडनं परवानगी आणा.
ठीक आहे. मग ते त्या आल्या, ते कंटेनरमध्ये
हा, टाकत
हा,
टाकत होते.
होते. तर ते पासलकर त्यांना सांगायला गेले असं असं करू नका.
ठीक. हं.
तर तेवढ्यातच त्यांनी पिस्टल काढून डायरेक्ट वर केली.
ते काय पर्समध्ये ठेवली होती काय?
थो नाही, अशी लपवत होते आधी आधी, मग नंतर ना त्यांनी वरती काढली अशी.
हां.
तर त्यावेळेस त्या काय म्हटलं की अं, नाही का आम्ही कोणाला घाबरत नाही वगैरे, आणि पिस्टल दाखवले.
मी पुन्हा तुम्हा तिघांना विचारतो, ते सिगारेटचं लायटर वगैरे नव्हतं ना?
हो. नाही नाही,
नाही नाही,
नाही,
कारण हा हां.
त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये पूर्णपणे ते दिसत आहे सर.
कारण ते उद्या म्हणू शकतात की सिगारेटचं लायटर होतं.
नाही नाही, अजिबात नाही.
व्हिडिओ मध्ये आहे ना,
हां,
स्पष्ट दिसत आहे.
व्हिडिओ मध्ये आम्ही तर पहिले नाही,
हवेत काही फायर वगैरे नाही केला ना?
नाही, कारण केली पण असती कदाचित, आमच्या जीवाला धोका त्या दिवशी नक्कीच झाला असता.
फायर नाही.
हम्म.
पण सुदैवाने काय, हा आम्ही जास्त लोक.
त्या दिवशी जरा जास्त लोक होते, त्याच्यामुळं काय झालं.
आणि मग हा सगळा प्रकार किती वेळ चालला?
अ, जवळपास तासभर चालला होता.
एक तास.
हो.
कोणाला मारहाण झाली त्यामध्ये?
अ, मारहाण त्या दिवशी नाही झाली, जास्त लोक असल्यामुळं.
आदल्या दिवशी झाली.
हा, द- दुसऱ्या दिवशी जे झालं त्यात नाही मारहाण झाली.
हम्म.
आदल्या दिवशी धक्काबुक्की झाली.
ज्या दिवशी पिस्तूल काढलं त्या दिवशी पूजा
हा, पूजा नाही,
नाही, पूजन
किंवा दिलीपराव
नाही मनोरमा मॅडम आणि दिलीप खेडेकर.
पिस्तूल काढली त्या दिवशी?
दिलीप खेडेकर नाही, नाही
त्या दिवशी नाही दिलीप,
अरे
दिलीप खेडेकर.
मनोरमा फक्त होत्या.
हम्म.
मनोरमा मॅडम एकट्याच.
राईट.
आणि लेडीज बाउन्सर होते.
लेडीज बाउन्सर
हो,
हो,
किती होत्या? लेडीज बाउन्सर
दोन
दोघ दोन होते,
दोघे. आणि जेंट्स बाउन्सर?
ते तीन. हा, जेंट्स एक एक होता, एक बाउन्सर होता.
जेंट्स ड्रायव्हर आणि एक बाउन्सर होता. हां
ठीक आहे, ठीक आहे. पाऊस वाढलाय आणि तक्रारींचा पाऊस पण दिलीप खेडेकर यांचा इतका जास्त आहे की माझ्या व्हॉट्सअपवरती असंख्य लोक व्यक्त होत आहेत. पुन्हा एकदा हे कायदेशीर लिटिगेशन आहे, त्यामुळे दिलीप खेडेकर यांची काही स्वतःची बाजू असू शकते. नैसर्गिक न्यायाचं तत्व आहे की आम्ही काही त्यांना गुन्हेगार मानत नाही. ते जोपर्यंत स्वतः येऊन कुठली बाजू मांडणार नाही तोपर्यंत आम्हालाही कळणार नाही त्यांचं काय म्हणणं आहे. पण त्या दिवशी झालेला प्रकार हा अत्यंत संशयास्पद आहे. इथे या डोंगर रांगामध्ये जमीन घेण्याची काय गोष्ट आहे, कुठून हा पैसा आला? हे जसं म्हणतायत तसं ते पंचेचाळीस एकर वगैरे जर जमीन असेल तर त्या इन्कमचा सोर्स काय आहे, त्याचा आयकर विभाग काही कारवाई करणार आहे का, जसं आता पोलिसांनी ॲक्शन घेतली. आणि मला पुन्हा राहून राहून प्रश्न प्रश्न पडतोय की इतक्या सुंदर अशा सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये हे जे कोणी पैसेवाली मंडळी असतात ती कशासाठी येतात, का पैसे घेतात? बरं, त्यातलं कोणी काही भात तर लावणार नाही, हा का सफरचंद लावायचे?
नाही
सर, आमची एक विनंती आहे की आम्ही इथं शेती करतो किंवा ते वारंवार आम्हाला येऊन धमकी देतात, रोड अडवतात किंवा असे किरकोळ कारणांवरून आम्हाला टॉर्चर करतात.
हं.
आमचे आई वडील इथं असतात. तर आमचं एवढंच आहे की आम्हाला अ, ह्यांनी शेती करू द्या आणि आमच्या जीवाला कुठल्याही प्रकारचं काही धोका नाही झाला
काय दा धोका नाही झाला पाहिजे
मित्रा,
पाहिजे.
एवढंच आमचं.
हां
हेच माझंही म्हणणं आहे की कुठल्याही सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बाजूने यंत्रणा का उभा राहत नाही?
हां का नाही शेत
ही कष्टावर जगणारी, कष्टावर आपलं पोट भरणारी माणसं आहेत आणि त्यांच्यासाठी अशा पद्धतीचं वर्तन कोणीही करत असेल, खेडकर म्हणून नव्हे, कोणीही करत असेल, तर त्याच्यासाठी ते पोलीसवाले, ते महसूलवाले, तत्सम कुठली यंत्रणा का उभा राहत नाही? आणि सगळेच आपण का प्रतिक्रियावादी झालेलो आहोत की घटना घडल्यानंतरच आपल्या सगळ्यांना ह्या गोष्टीची जाणीव होते आणि मग कारवाईला सुरुवात होते.
सर, ही पूर्वी मोठी गावं होती आणि आता काय झालंय, अ, लोकसंख्या भरपूर कमी झालेली आहे आणि हा आणि काय झालंय, त- त- थोडे प्रमाणात लोक राहिलेत आणि त्याच्यात सुद्धा जर शेतकऱ्याला असं प्रॉब्लेम येत असतील, असे त्रास होत असतील तर
हम्म. हा, ते बरोबर. आणि वाटण्या झाल्या, विभागण्या झाल्या, तुकडे झाले,
शेतकरी
तर आम्ही जीव जागवायचा कसं काय?
पूर्ण गावच उद्ध्वस्त होतील,
हम्म.
आम्ही जीव जागवायचा कसं काय?
शेतकरी टिकणार नाही.
जर आपल्याला शेती करायची नाही, काही भात शेती थोडीफार पोटापुरती करतो, त्यात काही उत्पन्न विकायची नाही, पण पोटापुरती ती सुद्धा करावी नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
शेतकरी टिकणार नाही. आणि असं जर झालं तर गावं टिकणारच नाही.
आम्ही काय करायचं?
गाव सोडून जायचं, पुण्याला, पुण्याला जायचं, वडापावची गाडी लावायची, वेगवेगळ्या आपल्या ज्या आस्थापना आहेत त्याच्यामध्ये सेक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचं, मिळालं तर कुठं ड्रायव्हर की करायची.
गाव सोडून जाऊन खायचं काय? अहो पण ती ही सवय लागलेली ती
नाही, सांगतो ना मी तुम्हाला, शेती करायचीच नाही आपण, कारण तशी ती व्यवस्था आता उभा, अशी कळकळीची विनंती आहे त्यांची, पण तशीच तर व्यवस्था आहे आपली.
शासनाला माझी कळकळीची विनंती आहे.
मला जर आता खरा प्रश्न पडला की पुण्याच्या आजूबाजूला सगळ्याच ग्रामीण भागामध्ये जाऊन ना ह्याचं एक मोठं सर्च ऑपरेशन करायला पाहिजे. करणार कोण हा खरा प्रश्न आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसा, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. गावाचं नाव
धडवले,
धडवली.
धडक.
धडवले, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
तालुका मुळशी, जिल्हा.
पुन्हा एकदा बघा, छान आहे सह्याद्रीच्या डोंगर रांगा.
धन्यवाद.